नवी मुंबईत दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. आता नवी मुंबईतील एक धक्कादायक आणि घृणास्पद कृत्य समोर आले आहे. नवी मुंबईमधील करावे गावामधील वास्तव्य करणाऱ्या नवरा बायकोमध्ये कौटुंबिक वाद झाल्यामुळे भांडण झाले. याच कारणामुळे नवऱ्यानेच आपल्या बायकोची राहत्या घरात चाकूने हत्या केल्याची घटना समोर आली आहे. राजू काकडे असे आरोपीचे नाव आहे आणि त्याची पत्नी ज्योती काकडे असे या मृत महिलेचे नाव आहे. दोघेही नवरा बायको काही दिवसांपूर्वी नवी मुंबईमध्ये राहण्यासाठी आले होते. त्याआधी पुणे या ठिकाणी वास्तव्यास होते. आरोपीचे मूळ गाव हे बुलढाणा जिल्हा आहे. आरोपीला आता या प्रकरणात अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत असल्याचे पोलिसांनी माहिती दिली आहे.
काल दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास म्हणजे ज्योती काकडे म्हणून आहे, त्यांचे पती राजू काकडे यांनी त्यांच्या घरी राहते घरात त्यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांच्यावर छातीवर, पोटावर आणि शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी वार करून स्टॅब इंजुरी करून त्यांना गंभीर जखमी केलं. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना परदेशी हॉस्पिटलला घेऊन गेले, परंतु दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेला आहे. या प्रकरणी NRI police स्टेशनला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यात आरोपी राजू काकडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची कस्टडी ही 4 ऑक्टोबरपर्यंत त्याला कस्टडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा आता तपास चालू आहे. आरोपी हा मयतीचा नवरा आहे. त्यांच्यात कौटुंबिक वाद आहे. ते पूर्वी पुण्याला राहत होते. 2 वर्षापूर्वी मयत इकडे आलेली आहे आणि 10-15 दिवसापूर्वीच हा मयत बरोबर राहण्यासाठी आलेला आहे आणि कौटुंबिक वादाची त्याला पार्श्वभूमी आहे. तपासात तसं काही रिव्हील झालेलं नाही.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.